केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे तानाशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन केलेल्या वक्तव्याचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. आज शुक्रवारी वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे महात्मा फुले पुतळ्यासमोर अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. आपल्या वक्तव्याबद्दल जोपर्यंत अमित शहा माफी मागणार नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवले जाणार, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.
करायचं काय? अरे अमित शाह को जिंदा जला दो. अरे अमित शाह को जिंदा जला दो.
भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारं वक्तव्य केलेलं आहे. त्या वक्तव्याचा निषेध म्हणून वंचित बहुजन युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमानाने अमित शहा यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आलेला आहे. अमित शहा हा तडीपार व्यक्ती आहे, हा गृहमंत्री म्हणून शोभत नाही. या असल्या तडीपार व्यक्तीकडून बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होणं हे कुठेतरी आम्हाला वाईट वाटतं. अमित शहा जोपर्यंत माफी मागणार नाही, तोपर्यंत आंबेडकरवादी शांत बसणार नाही. जर अमित शहानं माफी नाही मागली, तर आम्ही बीजेपीच्या कोणत्याच कार्यकर्त्याला नांदेडमध्ये फिरू देणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कुठलाच आंबेडकरवादी, कुठलाच बहुजन समाजाचा व्यक्ती सहन करणार नाही, कारण आमच्या उत्कर्षाचा आणि विकासाचा एकमेव मार्ग बाबासाहेब आहे आणि त्या बाबासाहेबाचा अपमान कुठल्याच परिस्थितीमध्ये सहन केला जाणार नाही. मग तो गृहमंत्री असो की प्रधानमंत्री असो, त्याला सडेतोड असं उत्तर देण्यात येईल.
खाली मुर्दावरी पाय, खाली मुर्दावरी पाय, खाली मुर्दावरी पाय. काय? अरे अमित शाह को जिंदा जला दो. अरे अमित शाह को जिंदा जला दो.